नमस्कार मित्रांनो, Cognizant अपॉर्च्युनिटीबद्दल आज आपण बोलणार आहोत. दोन हजार चोवीसच्या ग्रॅज्युएटसाठी अतिशय चांगली अशी सुवर्ण संधी cognizant आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्या आधी cognizant तुम्हाला माहिती आहे, एकतीस वर्ष जुनी कंपनी आहे. त्यांचे जे त्यांचा जो रेव्हेन्यू आहे तो एकोणीस पॉईंट बेचाळीस बिलियन यू एस डॉलर्स, म्हणजे साधारण एक लाख पासष्ट हजार करोड एवढा असेल साधारण. आणि जो नेट इन्कम आहे तो पण साधारण एकोणीस हजार करोड इतका दोन हजार बावीसमध्ये त्यांनी दाखवला आहे. तर अतिशय चांगली कंपनी आहे, त्याच्यामध्ये काम करण्याची संधी तुम्हाला मिळाली तर खूप छान होईल. या या Cognizantमध्ये जो करिअर सेक्शन आहे त्याच्यामध्ये आपण गेलो तर त्याच्यामध्ये त्यांचे जे व्हेरियस त्यांचे जे इनिशिएटिव्ह आहेत एम्प्लॉयमेंटचे, त्याच्यामध्ये students and emerging talent, professionals, alumni, returnship, Gen C program, हे जे मल्टिपल ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये जेनसी प्रोग्राममधले अपॉर्च्युनिटी आज आपण बघणार आहोत. जेनसी प्रोग्राम म्हणजे बेसिकली काय? जेनसी प्रोग्राममध्ये तुम्हाला जॉब कट कटिंग एज प्रोजेक्ट्सवर काम करायला मिळतं, ग्लोबल टीम बरोबर कोलॅबोरेट करायला मिळतं, तुमचं स्किल डेव्हलप होतं आणि तुमचं करिअर ॲडव्हान्स होण्यामध्ये मदत होते. हायर एज्युकेशन को स्पॉन्सर्ड त्याचा पण ऑप्शन तुम्हाला मिळतो. रेप्युटेड I I T किंवा बाकीच्या कोणत्या तरी रेप्युटेड इन्स्टिट्यूटमधून तुम्हाला हायर एज्युकेशन करण्याची संधी मिळते जॉब करत असताना आणि तुमचा करिअरचा पाथ जो आहे तो ॲक्सलरेट होतो, हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याची जी अपॉर्च्युनिटी आहे त्याचा तुम्हाला जर ही लिंक मी तुमच्याबरोबर शेअर करतोय, ऑफ कॅम्पस हायरिंग फॉर दोन हजार चोवीसचे engineering students for Gen C Next, Gen C Pro and Gen C February March. याची शेवटची ॲप्लिकेशनची तारीख आहे सात मार्च दोन हजार पंचवीस संध्याकाळी बारा वाजता. हे लोकेशन जे आहे ते चेन्नई, बेंगलोर, हैदराबाद, कलकत्ता, पुणे, कोइंबतूर, कोची, भुवनेश्वर, इंदोर या ठिकाणी याची याच्या ओपनिंग उपलब्ध आहेत. थोडक्यात जर माहिती आपल्याला घ्यायची झाली तर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी सी टी C साधारण चार लाख ते सहा लाख पंच्याहत्तर हजार वार्षिक असेल आणि ती त्याचे जे व्हेरियस रोल्स आहेत त्यानुसार तुमचं ते जॉबची जे डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, त्यांनी एलिजिबिलिटी क्रायटेरिया दिलेला आहे. दोन हजार चोवीसची batch B E, B Tech, M E, M Tech, leather technology, food technology, fashion technology etcetera streams आहेत ज्या एक्सक्लुडेड आहेत, त्यात तुम्ही अप्लाय करू शकत नाही. मिनिमम सिक्स्टी पर्सेंट मार्क्स पाहिजे तुम्हाला अकरावी, दहावी, बारावी, डिप्लोमा, अंडर ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये. पण एकोणसाठ पॉईंट नऊ पर्सेंटेजचा राऊंड ऑफ चालणार नाही आणि ॲग्रिगेट सी जी पी ए तुम्हाला कन्वर्ट करून त्याला मॅनेज तुम्हाला दाखवावं लागेल. कोणतंही एटी के टी किंवा ॲरियर्स असलेले चालणार नाहीत. फ्लेक्सिबिलिटी टू वर्क फ्रॉम Cognizantच्या कोणत्याही ऑफिसमधून काम करण्याची, कोणत्याही शिफ्टमध्ये काम करण्याची तुमची तयारी असली पाहिजे. इंडियन नॅशनल्स अप्लाय करू शकतात. ईमेल I D तुम्ही जो द्याल तो नेहमीचे आपले जे त्यांचे गाईडलाईन्स आहेत ते आहेत. ईमेल I D हा ॲक्टिव्ह पाहिजे, मोबाईल नंबर ॲक्टिव्ह पाहिजे, रेझ्युमे अटॅच करा. हे सगळे जे डिटेल्स आहेत त्याचं आपण बघण्यासाठी जेव्हा आपण क्लिक करतो याच्यामध्ये नेमिंग कन्व्हेन्शन आणि दोन हजार चोवीसची हायरिंग स्टुडंट्स ब्रोशर, तेव्हा आपण इकडे येतो. या ह्या ही जी फाईल आहे त्याची लिंक पण तुम्हाला मी शेअर करतो. Cognizant hiring दोन हजार चोवीस इंजिनिअरिंग स्टुडंट्स. आता याच्यामध्ये category offering Gen C Next, Gen C Pro आणि जेन सी. त्याच्यामध्ये जे designation P A P A P A T असं आहे. ऑफरिंग जी आहे ती जेनसी नेक्स्टसाठी सहा लाख पंच्याहत्तर हजार प्रतिवर्ष, जेनसी प्रोसाठी पाच लाख चाळीस हजार प्रतिवर्ष आणि जेन सीसाठी चार लाख प्रतिवर्ष असं तुमचं सी टी सी असेल. आणि हायरिंग ही फेब्रुवारी पंचवीस मधून सुरू झालेली आहे. तुम्ही आता अप्लाय करू शकता. आपण जसं सुरुवातीला पाहिलं, त्याच्यामध्ये last date of application seventh March दोन हजार पंचवीस आहे, संध्याकाळी बारा वाजता. शेवटच्या वेळेची वाट बघू नका. Cognizant का याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत. तुम्हाला याच्यामध्ये को स्पॉन्सर्ड हायर एज्युकेशन घेण्याची चान्स मिळतो तुम्हाला I I टीमध्ये किंवा बिट्समध्ये. डिजिटल हॉनर्स प्रोग्राम तुमचा एक्सलरेट करिअर होता, आपण सुरुवातीला पाहिलं ते. आणि सर्व्हिस बॉन्ड नाही याच्यामध्ये. cognizant cognizant चं असं म्हणणं आहे की आम्ही फ्लोरिश ऑन ट्रस्ट. जेव्हा तुमच्याकडे तुम्ही आमच्याकडे जॉईन कराल तेव्हा तुम्ही आमच्याबरोबर जास्त वेळ काम कराल अशी आमची अपेक्षा असते, असं त्यांचं म्हणणं आहे. याची जी प्रोसेस आहे ती बघा. फेब्रुवारी चोवीस ऑनवर्ड्स रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. त्यानंतर तुमचं स्क्रीनिंग केलं जाईल. तुम्ही जर रेझ्युमे अपलोड कराल, डॉक्युमेंट्स अपलोड करा त्यानुसार तुमच्या क्वालिफिकेशननुसार. त्यानंतर राऊंडमध्ये राऊंड तुम्ही स्क्रीनिंग जर क्लिअर झालं तर राऊंडमध्ये तुमची कम्युनिकेशन असेसमेंट केली जाईल. ती साधारण मार्चमध्ये सात मार्चला सुरू होईल अशी अपेक्षा आहे. त्याचे एक्झॅक्ट डिटेल्स आपल्याला नंतर मिळतील. राऊंड टू, तुम्ही कम्युनिकेशन असेसमेंट जर क्लिअर केली तर राऊंड टू मध्ये ॲप्टिट्यूड असेसमेंट मार्च दहाला होईल किंवा टेक्निकल असेसमेंट मार्च अकरापासून सुरू होईल. हे जर तुम्ही दोन्ही क्लिअर केले, all shortlisted candidates will be notified on the hiring category for interview. तुमचे जे प्रोसेस, तुमचे जे परफॉर्मन्स असेल या या टेस्टमध्ये, त्या परफॉर्मन्सवर बेस तुमचा इन पर्सन इंटरव्ह्यू होईल आणि टेक्निकल हा टेक्निकल इंटरव्ह्यू असेल. मार्च सत्तावीस नंतर, मार्च सत्तावीस दोन हजार पंचवीस नंतर हे इंटरव्ह्यू होतील. जेएनसी नेक्स्टसाठी कोणते उमेदवार उपलब्ध होतील, जेएनसी प्रोसाठी कोणते उमेदवार लायक आहेत, जेएनसी साठी कोणत्या उमेदवारांना संधी मिळू शकते, हे सगळं राऊंड थ्रीच्या इन पर्सन इंटरव्ह्यू नंतर क्लिअर केलं जाईल. त्यानंतर तुम्हाला लेटर ऑफ इंटेंट मिळेल. लेटर ऑफ इंटेंट म्हणजे बेसिकली तुमच्या ऑनबोर्डिंग प्रोसेस सुरू होईल, कुठल्या लोकेशन तुमचं किंवा डेझिग्नेशन किंवा ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला शेअर केल्या जातील. याच्यामध्ये कम्युनिकेशन, ॲप्टिट्यूड अँड टेक्निकल असेसमेंटला अपिअर होणं हे मॅन्डेटरी आहे, कंपल्सरी आहे. आणि तुम्ही इकडे जॉईन करताना तुमचा आधीचाच एक्सपिरियन्स असेल, दोन हजार चोवीस ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यानंतर आता आज फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे, मग तुम्ही जर सहा सात आठ महिने जर काम केलं असेल तर ते कन्सिडर केलं जाणार नाही. तुम्ही एक फ्रेशर म्हणून जॉईन व्हाल हे लक्षात घ्या. एलिजिबिलिटी क्रायटेरिया आपण जर बघायचे झाले तर दोन हजार चोवीसची batch specific B E, B Tech, M E, M Tech, leather technology, food technology, fashion technology included नाही आहेत. Student minimum sixty percent marks पाहिजेत दहावी, बारावी, diploma, under graduation, P G साठी, पी जीमध्ये. राऊंडिंग ऑफ अलाउड केलं जाणार नाही fifty nine point nine percent वगैरे.
ज्यांचे एटीकेटी असेल ते इकडे एलिजिबल नाही आहेत. तुम्ही जर सीजीपीए तुमचं स्कोरिंग असेल तर त्याचं कन्व्हर्जन युनिव्हर्सिटी नॉर्म्सनुसार तुम्हाला मार्क्समध्ये पर्सेंटेजमध्ये करावं लागेल. आणि कॉग्निझंटच्या कोणत्या ऑफिस लोकेशनमधून कोणत्या शिफ्टमध्ये काम करण्याची तुमची तयारी असली पाहिजे आणि जी टेक्नॉलॉजी तुम्हाला दिली जाईल त्या टेक्नॉलॉजीवर काम करण्याची पण तयारी असली पाहिजे. इंडियन नॅशनल्स याला अप्लाय करू शकतात. मॅन्डेटरी डॉक्युमेंट्स रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला तुमचा पासपोर्ट साईज फोटो लागेल आणि इंडस्ट्री अक्रेडिटेड सर्टिफिकेट तुम्ही जर एक्स्ट्रा काही केलं असेल एक्स्ट्रा करिक्युलर ग्रॅज्युएशन व्यतिरिक्त, ते पण तुम्हाला सर्टि मॅन्डेटरी असेल. इंटरव्ह्यूसाठी जे मॅन्डेटरी डॉक्युमेंट्स आहेत ते all academic documents including college I D तुमच्याकडे असेल तर, दहावी बारावी under graduation post graduation marksheets, provisional degree certificates. हे जे ऑनबोर्डिंगच्या वेळी हे झालं इंटरव्ह्यूच्या वेळी. आता ऑनबोर्डिंगच्या वेळी तुमच्याकडे पॅन कार्ड असणं गरजेचं आहे, पासपोर्ट असणं गरजेचं आहे, voter I D card, basically identification government गव्हर्नमेंटच्या I D card तुम्हाला लागेल. इम्पॉर्टंट नोट्स फॉर रजिस्ट्रेशन, याचे जे स्किल सेट्स आहेत क्लस्टर त्यांनी केलेले आहेत. क्लस्टर वन हा तुमचा टेक्निकल असेसमेंटचा पहिला डिफॉल्ट क्लस्टर असेल. त्या क्लस्टरमध्ये Java, ANSI, S Q L, H T M L, C S S, JavaScript. पंच्याऐंशी टक्के प्रश्न हे जावा आणि आन्सी एस क्यू एल वर विचारले जातील. स्किल क्लस्टर टू मध्ये Python, ANSI, S Q L, cloud fundamentals, पंच्याऐंशी टक्के प्रश्न हे पायथन आणि आन्सी एस क्यू एल वर विचारले जातील. आणि क्लस्टर नंबर थ्री जो आहे स्किलचा त्याच्यामध्ये ANSI, S Q L, H T M L, C S S, JavaScript त्याच्यामधले पंच्याऐंशी टक्के प्रश्न हे सी प्लस प्लस आणि आन्सी एस क्यू एल वर विचारले जातील. हे फायनल डिसिजन जे आहेत हे सगळं इंटरव्ह्यू झाल्यानंतर, असेसमेंट झाल्यानंतर कोणाला सिलेक्ट करायचं आणि कोणाला कुठे डिप्यूट करायचे याचे फायनल जे डिसिजन आहे ते टेक्निकल असेसमेंट नंतर cognizant ठरवेल, त्याच्यावर आपला काही कंट्रोल असणार नाही, हे लक्षात घ्या. फॉर्म भरताना तुम्ही जे डिटेल्स भराल ते एक्झॅक्टली तुमच्या सर्टिफिकेटबरोबर मॅच झाले पाहिजेत. बऱ्याच वेळा असं होतं की आपण डेट ऑफ बर्थ किंवा नावाच्या स्पेलिंगमध्ये किंवा नावाच्या सिक्वेन्समध्ये चुका करतो आणि एटीएसमध्ये आपला रेझ्युमे बाद होतो. ते टाळण्यासाठी तुम्हाला ॲक्युरेट इन्फॉर्मेशन द्यावी लागेल. आणि त्याच्या त्याचबरोबर जो तुमचा email I D, registered email I D आहे त्याला तुम्हाला कंटिन्युअसली मॉनिटर करावं लागेल, कारण जे काही कम्युनिकेशन cognizant तुमच्याबरोबर करेल ते फक्त रजिस्टर्ड ईमेल I डीवरच करेल. त्याच्या व्यतिरिक्त कोणत्याही ईमेल I डीवर तुम्हाला काही कम्युनिकेशन मिळणार नाही. त्याचबरोबर कॉग्निझंटची website जी आहे त्याला पण तुम्हाला कंटिन्युअसली फॉलो करावं लागेल, जेणेकरून जे काही चेंजेस आहेत ते तुम्हाला वेळोवेळी कळत जातील. आणि याच्यामध्ये बाकीचे जे आहेत याचा महत्त्वाचा मुद्दा असा की कॉग्निझंटने कोणालाही वेंडर म्हणून किंवा एजंट म्हणून नेमलेलं नाही आहे. त्यामुळे कोणी जर तुम्हाला असं म्हणाला की मी तुम्ही पैसे द्या, मी तुम्हाला कॉग्निझंटमध्ये जॉब देतो वगैरे, अजिबात विश्वास ठेवू नका. कोणी काही माहिती दिली तरी कॉग्निझंटच्या official website जी माहिती मिळेल तीच ग्राह्य धरा, बाकी सगळ्याकडे दुर्लक्ष करा, हे लक्षात घ्या. हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण या ठिकाणी बऱ्याच प्रकारच्या प्रकार प्रकारचे गोंधळ इंडस्ट्रीमध्ये चालू आहेत. त्याच्यामध्ये अप्लाय कसं करायचं, रजिस्टर नाव इकडे क्लिक केल्यानंतर ही लिंक मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. इथे ईमेल I D दिल्यानंतर नेक्स्ट तुमचं जर सुपर सेटवर तुमचं ऑलरेडी रजिस्ट्रेशन असेल त्याचा वापर करून तुम्ही तिकडे अप्लिकेशन फॉर्म भरू शकता. नसेल तर इकडे रजिस्टर करा आणि नंतर लॉग इन करून तुम्ही अप्लिकेशन फॉर्म भरू शकता. तर ही फुल टाइम अपॉर्च्युनिटी आहे. कॉग्निझंटमध्ये अतिशय उत्कृष्ट अशी संधी आपल्याला मिळते काम करण्याची.
आणि ग्रोईंग कंपनी जी आहे, इंडियन ग्रोईंग कंपनी, त्याच्यामध्ये तुम्हाला काम करण्याची संधी मिळेल. तर जाता जाता शेवटी या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा माझा व्हिडिओ बघताय, या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा विविध अपॉर्च्युनिटीज, संधी जास्तीत जास्त मुलांपर्यंत मराठीमध्ये लवकरात लवकर पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करू. त्याचबरोबर आपल्या करिअरमध्ये पहिला जॉब मिळणं अतिशय महत्त्वाचं असतंच, पण त्यानंतरच्या तीस चाळीस वर्षामध्ये ज्या काही घडामोडी घडामोडी होतात, तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये असला तरी त्याची माहिती जर आपल्याला आधी कळली तर त्याच्याबद्दल आपण तयारी करू शकतो. याच्याबद्दल चर्चा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि करिअर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये करत असतो. तर अवश्य लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून हे जे पुढे येणारे सगळे जे धोके किंवा संधी आहेत त्याचा आपण पुरेपूर फायदा घेऊ शकू किंवा त्या धोक्यांपासून आपण स्वतःला वाचवू शकू. धन्यवाद.